फुलं ही देवपूजेसाठी रोजच लागतात, पण मी काय करते, जशी मी भाज्या आठवड्याच्या आठवड्याला दर आठवड्याला घेऊन येते, फुलांच्या बाबतीत तसं करत नाही. कारण येता जाता मला तर मार्केट जवळ असल्यामुळे मी फुलांच्या बाबतीत तसं करत नाही. जेव्हा मला मिळतात तेव्हा मी घेऊन येते किंवा संपली फुलं की मग घेऊन येते. आज 2-3 दिवस पाऊस खूप होता तरी पण माझ्याकडची फुलं संपत आलेली, कारण तुम्ही बघितलेलं गेल्या वेळेस मी जी गुलाबं वगैरे आणलेली ती भरपूर होती आणि आता 2 दिवस पाऊस होता, आज फुलं एवढी जास्त अशी नव्हती कारण सगळी फुलं ना बऱ्यापैकी भिजलेली होती. मग मी त्यातल्या त्यात ना आता पितृपक्ष चालू असल्यामुळे ना खूप हार असे खूप चांगले चांगले बाहेर दादरला मार्केटला बघायला मिळतात फुल मार्केटच्या इथे, आणि रिजनेबल रेटमध्ये पण देतात. म्हणजे 10 रुपयाला चांगल्यातला हार, म्हणजे व्यवस्थित हार देतो. जो 20 रुपयाचा हार आहे तो 10 रुपयाला संध्याकाळी ते लोकं देत होते पाऊस असल्यामुळे, म्हणून मी तेच घेतले. आणि आज या गजरा वेणी पण मी बऱ्याच दिवसांनी आणलेल्या. मागे आपल्याला गिरिजांनी सांगितल्यापासून मी शक्यतो या वेण्या आणणं टाळते. चाफ्याची फुलं तर माझ्याकडे असतातच असतात, जेव्हा जेव्हा मिळतात तेव्हा मी घेते. जेव्हा 20ला मला 6 किंवा अशा पद्धतीने मिळतात तेव्हा मी घेते. अगदीच खूप महाग असतात तेव्हा मात्र मी चाफ्याची फुलं न घेता मग मोगऱ्याचा गजरा वगैरे असं काहीतरी घेते. आणि आज जेव्हा पण मी ही जी कळ्या आहेत ना, या मी आज तिथून घेतल्या नाही मार्केटमधनं, या मी पुढे ज्या आपल्या वसईवाल्या पालघरवाल्या ज्या काकू बसतात ना त्यांच्याकडनं घेतलेली. थोडीशी भाज्यांसाठी मला बघायला जायचं होतं, मग त्यांच्याकडनं घेतली. आणि दुर्वा, विड्याची पानं, आता कसं पूजेला लागतंच, पितृपक्ष आहे तर घरात एखादं विड्याचं पान किंवा बाकी पूजेसाठी काही ना काही या गोष्टी लागतच असतात. तर त्या ऐन वेळेस गडबड होऊ नये, आणण्याला लक्षात राहू नये, म्हणजे विसरलीच तर, म्हणून त्या हाताबरोबर घेऊन आली. केळीचं पान तुम्हाला माहिती आहे, एक 2-3 दिवसांनी तर मी ते घेऊन येतेच. यूज झालं की नवीन माझ्याकडे केळीचं पान आणलेलंच असतं. एक्स्ट्रा काहीतरी प्लास्टिकचं पान किंवा पेपर वापरण्यापेक्षा केळीचं पान वापरलेलं नेहमी चांगलं. नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. कामं रोज कितीही कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला ना तरी कुठलं ना कुठलं तरी काम राहून जातच जातं. काचेचे कंटेनर जे आता बऱ्याच दिवसापासून वापरात आलेले आहेत ते आता माझे ठेवायचं काम आज मी करून घेणार आहे. आजच सचिनला टिफिनला हा दिलेला मगाशी, ज्याच्यामध्ये मोदक दिलेले. आणि सचिनला तुम्ही म्हणाल की आज मध्येच मोदक स्पेशल म्हणजे का असेल, तर गणपतीमध्ये सचिनला काही टिफिनमध्ये द्यायला जमले नव्हते, तर त्याच्या ऑफिसमधनंच असं म्हणण्यात आलं होतं की टिफिनमध्ये कधीतरी मोदक पण आण, उकडीचे स्पेशल मोदक. तर त्याच्यासाठी म्हणून, कारण बऱ्याच वेळा रील पण बघितल्या जातात माझ्या, त्याचे काही मित्र आहेत ते बघतात त्याचे, तर त्याच्यामुळे, आणि मी छान बनवते पण मोदक, तर त्याच्यासाठी मोदक हवे होते. तर म्हणून म्हटलं आज आणायचे, मंगळवार होता आणि कधीपासून बनवायचे बनवायचं असं होतंच, गणपती तर नव्हताच कारण गणपतीमध्ये नव्हतोच आम्ही इथे, त्याच्यामुळे ते सगळं शक्य झालं नव्हतं. म्हणून आज मुहूर्त काढून शेवटी म्हटलं चल सकाळीच तुला मोदक पण बनवून देते. आणि सकाळी खूप साधं जेवण झालेलं, फक्त वरण भात होता आणि माझ्यासाठी पण मी वरण भातच केलेला. तर हे फक्त ना मी आधीचंच कंटेनर आहे हा माझा, आणि हा पण ना मी लगेच आल्याबरोबर लगेच हा वॉश करून घेतला. आज व्लॉगला मी खूप उशिराने सुरुवात करते, जवळपास आता 9 वाजलेत, कारण हा मोठा कंटेनर मी दिलेला ना, मी हा पहिला त्याच्याकडनं आलेला डब्बा घेऊनच आलाय, तेव्हा मी पहिला हा बघितला की माझा काचेचा कंटेनर व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे जसं मी दिलेला तसं व्यवस्थित आणलाय की नाही. तर व्यवस्थित आणलेला, कारण काचेचे कंटेनर वापरायचे ना खूप हाताळावं देखील, म्हणजे तसंच त्याची केअर पण करावी लागते. आणि माझ्याकडे कसं म्हणाल ना तर वन हँडेड आहेत, म्हणजे मीच फक्त वापरते, म्हणजे मी माझ्याकडनं एकटीनेच ते सांभाळले जातात म्हणून ते व्यवस्थित राहतात. कारण तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारता की प्राजक्ता एवढे काचेचे कंटेनर तू कसे हाताळतेस, तर त्याचं एकच का म्हणजे हा एक प्लस पॉईंट आहे की मी एकटीच हाताळते म्हणून ते व्यवस्थित राहिलेले आहेत. नंतर बऱ्याच वेळा आपल्याला जास्त जण काम करणारे असतील ना किचनमध्ये तर थोडंसं त्यावेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण कमेंट येत आहेत आणि मोठ्या व्हिडिओमध्ये पण कमेंट्स येत आहेत. कमेंट्स म्हणण्यापेक्षा तुमचं सजेशन्स आहे की तुझं कुकर चेंज कर, की ते ॲल्युमिनियमचं आहे त्याच्या जागी तू स्टीलचा वापर कर. तर लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करेन. दिवाळीच्या मुहूर्ताने बघू, माझा विचार चालला की दिवाळीत छान असं एखादा स्टीलचा कुकवेअर घेण्याचा मी प्रयत्न करेन नक्कीच. आणि त्याचबरोबर जे पॅनसाठी पण, नॉनस्टिक पॅनसाठी पण मला कमेंट येतात, तर खूप आधी प्रीतीताईंनी पण मला सजेस्ट केलेलं, त्याच्या आधी आत्ता पण रिसेंटली पण मला कमेंट्स येत आहेत त्याच्यासाठी, तर नक्की प्रयत्न करेन. विचार माझ्या डोक्यात आहे, पण बघू एकत्र मला ते सेट करून काहीतरी घ्यायचं. तर मी विचार केला दिवाळीला छान असे ऑफर्स मिळतील तर तेव्हा मी घेण्याचा तो नक्की प्रयत्न करणार आहे. आत्ता जेवण काय करायचं, कारण सकाळी फक्त वरणभात झालेला, त्याच्यामुळे आज थोडंसं असं कमी खाल्ल्यासारखं असं वाटलंय. तर आता माझ्याकडे बघू, माझा विचार करते मी काय करायचं, पण आज मला बाहेर देखील जायचंय. तर आत्ता मला पहिलं बाहेर जाऊन मी येणार, त्याच्यानंतर ठरवणार, म्हणजे मला येईपर्यंत अजून 10 वाजणार आहे. 10 वाजल्यानंतर मी आता जेवण काय करणार आणि व्लॉग कसा शूट करायचा हा मला थोडासा विचार पडलाय. पण आत्ता माझा मूड एवढा फ्रेश आहे ना, म्हणजे जेव्हा पण मी व्लॉगला सुरुवात करते ना, माझा मूड नसेल किंवा कामाचा किती जरी कंटाळा आला असेल ना, तरी माझ्यात ती अजून एक एनर्जी येते. तुमच्याबरोबर बोलता बोलताच मला ती एनर्जी येत असते. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी विचार करत होते आज व्लॉग शूट करू की नको करू, कारण ऑलरेडी 9 वाजत आले आहेत. आता परत मी जाणार, परत येणार, ब्लॉग शूट करू की नको करू, पण नाही, मी ब्लॉग शूट करणार, कंटिन्यू करेन आणि तुमच्याबरोबर शेअर पण करेन. थोडीशी फुलं वगैरे पण घेऊन यायची होती, त्याच्यामध्ये वेळ झाला आणि 2 दिवस पाऊस पण खूप होता, म्हणजे आहेच, अजूनही पाऊस आहेच, त्याच्यामुळे थोडंसं मॅनेजमेंट थोडं गडबड झाले, कारण पावसात चालायचं म्हटलं ना दादरला की खूप गडबड होऊन जाते. तर असो, आजचा ब्लॉग मी आता जाऊन येते आणि मग कंटिन्यू करते. ब्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला माझ्या ब्लॉगमधल्या बऱ्याचशा अशा गोष्टी कळतील. जे कोणी आपले नवीन फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना जुने ब्लॉग्स त्यांनी बघितले नाही, त्याच्यामुळे बरेचशा त्यांना क्वेरीज असतात आणि बरेचसे प्रश्न असतात की जे मला या या कमेंट्समध्ये विचारत असतात. लवकरच येणाऱ्या ब्लॉगमधनं क्वेश्चन अँड आन्सरचा एक मी ब्लॉग शेअर करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे जी तुम्ही प्रश्न मला कमेंटमार्फत विचारले त्याची आन्सर मी थोडक्यात तुम्हाला नाही देऊ म्हणजे थोडक्यातच देते मी कमेंटमध्ये, पण त्याची डिटेलमध्ये प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला, जास्त बडबड करत राहिली तर मी पण इथेच राहीन, कारण मला ऑलरेडी 9 वाजलेत आणि मला खाली जाऊन यायचं आहे. चला, आल्यावर भेटते मग तुम्हाला. येताना दही घेऊन आली. जसं पावसाळ्यात आणि हिवाळ्यात मी दही लावत नाही, उन्हाळ्यातच जास्त शक्यतो मी घरी दही लावते, कारण उन्हाळ्यात ते पटकन लागलं देखील जातं आणि तेवढं खाल्लं पण जातं. पावसाळ्यात फार कमी खाल्लं जातं, पण आता टिफिन जसं डेलीचं चालू झाले तेव्हापासून मग दही लागतंच लागतं. जी अळूवडी आपण करून ठेवलेली तर त्याच्यामधलं एक हे उरलेलं आहे, कारण आपण या 4 वड्या केलेल्या, 4 जुड्या आणलेल्या, त्याच्या 4 वड्या केलेल्या आणि त्या खूप चांगल्या झाल्या. आणि जेव्हा अशी माझ्याकडे गडबड असते ना किंवा वेळ मला कमी मिळतो तशा वेळेस ना ही एक अळूवडी भाजली की माझं अर्धं काम होऊन जातं. म्हणजे मग काहीतरी भाजीचं टेन्शन नसतं, एकच जरी आपण काही केलं आणि त्याच्याबरोबर ते खाल्लं तरी चालतं. हे डब्बे माझ्या जो टिफिनचा डब्बा होता तो पण तिथेच बाजूलाच होता, तर म्हटलं त्याला हात लागेल म्हणून मला आज सगळे हे काचेचे कंटेनर व्यवस्थित साईडला ठेवून घ्यायचे आहेत. याच डब्यामध्ये मी म्हटलं चला चणे देखील भिजत घालते, म्हणजे वेगळं आणि परत एक्स्ट्राचं भांडं भरायला नको. हे करता करता मला दुसऱ्या दिवशीसाठी चटणी पण वाटून घ्यायची, तर त्याच्यासाठी म्हटलं चला चटणी वाटून घेऊ. दलिया घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं, त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं आलं, थोडंसं लसूण, थोडंसं जिरं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, पुदिना आणि कोथिंबीर. याचं प्रमाण मात्र अर्धा पुदिना घ्यायचा आहे आणि त्याच्या 1 कप तुम्ही कोथिंबीर घ्या, म्हणजे अर्धा पुदिना असला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट कोथिंबीर असली पाहिजे. इथे वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये तेल टाकायचं, थोडासा लिंबाचा रस टाकायचा आणि नंतर मीठ टाकायचं. याच्यामुळे ना चटणी पातळ होत नाही आणि तिला काळपट देखील कलर येत नाही. नंतर मीठ टाकल्यामुळे त्याला पाणी देखील जास्त असं सुटत नाही. आता हे करून झाल्यानंतर मी ना येताना मार्केटमधनं आज 2च लिंबं घेऊन आलेली, म्हणजे 2 म्हणण्यापेक्षा 10ला मला 3 मिळाली. आत्ताच येता येता खालून वरती आली तेव्हा मी.
3 लिंबं मिळाली 10ला, तर एक लिंबू मी बाहेर ठेवलं, ते मला आता लागणार आहे जेवणासाठी. आणि 2 लिंबू मी भरून तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण फ्रीजमधली बॉटल ना खाली झालेली आणि मी तशीच बॉटल ती फ्रीजमध्ये ठेवलेली. माझ्या काल लक्षात होतं, पण काल मी येताना आणली नाही, म्हणून मग मी आज ती आत्ता जेव्हा खाली गेली ना तेव्हा येताना मी घेऊन आली. वडी आता आत्ता फ्राय करायची, तर त्याच्यासाठी ती थोडीशी कापून ठेवली, म्हणजे ती लवकर थंड होईल, कारण मग फ्रीजमधली होती तर मग फ्राय करताना त्याच्यामध्ये थोडासा ओलावा येईल, म्हणून ती थोडी आधीच काढून ठेवली आणि अशी कापून ठेवली, त्याच्यामुळे तेवढासा वेळ लागणार नाही. आता जी काही माझी भांडी होती, म्हणजे सचिनच्या टिफिनची तर मी मगाशीच घासून घेतली, पण थोडीशी जी भांडी होती चहा पाण्याची किंवा आत्ता जी जेवण करतानाची जी झालेली ना ती पण मला घासायची होती. पण काही गोष्टी मी सकाळच्या थोड्याशा आधी आवरून ठेवते. तर इथे बघा, मला सकाळी घाई असते, कारण शूट पण असतं आपलं टिफिनचं, त्याच्यामुळे मग मला गडबड जमत नाही. त्याच्यामुळे माझ्या टिफिनसाठीचा जो नाश्ता आहे तो मी एक लाडू आणि थोडेसे चणे असं माझ्यासाठी वेगळा काढून ठेवते. आणि हा डब्बा मी असं रात्रीच भरून ठेवते, बऱ्याच वेळा तर मी रात्रीच भरून ठेवते, म्हणजे तो सकाळी फक्त मी डबा घेतला ना की मग निघायला बरं पडतं. म्हणजे याच्यात पण आपली सकाळी 5 मिनटंच जातात, तर तो 5-5 मिनटाचा वेळ पण हा माझ्यासाठी खूप मोलाचा असतो सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस. आता भांडी घासून घेतली की मग बाकीची माझी कामं बऱ्यापैकी आवरतील. आज ना मी ऑफिसमधनं येताना म्हणजे माझ्याबरोबर एक मैत्रीण होती आणि तिने तिच्यासाठी रबडीचे हे पॅकेट्स घेतलेले. तर तिने एक पॅकेट्स मला दिला की हा तू खाऊन बघ. तर मी ही कधी ट्राय केली नाही अमूल रबडी जी रेडीमेड मिळते ती, म्हणून म्हटलं चला आता दिलं आहे तर आपण ट्राय करून बघू. तर मी म्हटलं थोडंसं हलवून बघते, कारण ते हलतच होतं. तर त्याच्यावर एक्सपायरी डेट पण दिलेली, 27 तारखेपर्यंत होती असं होतं. तर मी म्हटलं याच्यामध्ये खाण्यापेक्षा आपण ना ती काढून ठेवू आणि छानपैकी थोडीशी जास्त अशी गार करायला ठेवू, कारण जेवढी थंड होईल तेवढी ती छान अशी टेस्ट लागेल त्याची. म्हणून ही प्लास्टिकच्या कंटेनरमधनं काढून दिसायला तर छान दिसते आणि तेवढीच अशी घट्टसर दाटसर अशी पण आहे. तर आता जेव्हा टेस्ट करेन तेव्हा उद्या तुम्हाला नक्की रिव्ह्यू देईन मी याचा. चला, नॅपकिन चेंज करायचं राहिले आणि पाणी पण भरायचं राहिलं अजून. आज खूप उशीर झालाय, ऑलमोस्ट आता 10:30 वाजून गेल्यात आणि आता जेवण म्हणजे करायची आहेत. कुकरची वाफ जाणार आहे, त्याच्यानंतर मग मी फोडणी टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं, जेवायचं, मग भांडी वगैरे घासणं, ओटा क्लिनिंग, आज बरीचशी कामं आहे आणि आज थोडासा उशीर होणार आहे. ब्लॉग एडिट वगैरे करून देखील मला उशीर होणार आहे. पण आजच्या ब्लॉगमध्ये ना जे काही मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं होतं त्याच्यावर नंतर मला एक कमेंट देखील आलेली, म्हणजे इन्स्टावर आलेली की ताई एवढं सगळं तू कसं मॅनेज करतेस, किंवा दुसऱ्या दिवशी जर ऑफिसला व्यवस्थित जायचं असेल किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करायच्या असेल तर काय करायचं, किंवा तू मला काय ॲडवाईस करशील. तर जर तुम्ही आजचा व्हिडिओ म्हणजे आपला उद्याचा व्हिडिओ बघाल तर तुम्हाला मी एकच सजेस्ट करेन, कारण मी इन्स्टावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये नाही सांगू शकत. थोड्याशा गोष्टींची प्रिपरेशन तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवा, जसं मी करून ठेवलं. मला उद्यासाठी चटणी बनवायची होती, डब्यासाठी लागणार होती, ती मी आज बनवून ठेवली. त्याला उद्या सकाळी मी फोडणी देईन, म्हणजे ती उद्या दुपारपर्यंत व्यवस्थित राहील आणि खूप असं काही शिळं असं ते नाही होत. आता रात्री केलेलं आहे, उद्या सकाळी आपण फोडणी टाकून करणार आहोत, त्याच्यामुळे ते होणार आहे. माझे जे कंटेनर असतात छोटे खाऊचे वगैरे किंवा जे काही सुका खाऊ असतो ते मी रात्री भरून ठेवते, त्याच्यामुळे ते थोडंसं इझी होतं. माझं सकाळी जी काही मला कामं करायची आहेत त्याची थोडीफार तयारी, म्हणजे जसं भाज्यांचं चॉपिंग म्हणा किंवा भाज्या सेग्रिगेट करून ठेवणं किंवा एक डोक्यात फिक्स ठरवून ठेवायचं की उद्या मला काय काम करायचं आहे, उद्या सकाळी मला काय काय डबा बनवायचा आहे, या सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन बेसिक असतं. ते आदल्या दिवशी जर तुम्ही रात्री करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुमची कामं पटापट होतील. आपल्या चॅनलवर असे बरेचसे व्हिडिओ आहेत की ज्याच्यामधनं मी तुम्हाला हेच सगळं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही वेळ कसा तुमचा वाचवू शकता आणि त्याच्यातनं तुम्ही स्वतःसाठी वेळ कसा काढू शकता. तर आणि कुठलीही गोष्ट करायला गेलात तर अगदी लगेच सुरुवात करायला जाऊ नका की अरे ही करते म्हणून मला देखील ते जमेल आणि मी पटकन सगळ्या गोष्टी करायला लागेन, तर असं होणार नाही. हळूहळू करून सुरुवात करा, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, बेसिक कुठल्याही गोष्टींपासून सुरुवात करा. सगळी गोष्ट कामं जमा करून एकदम करायला जाऊ नका, कारण एकदम करायला गेलात तर मग खूप आपल्यालाच त्रास होतो. जसं भांड्यांचं मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलंय, जेवणाची भांडी दुपारची, म्हणजे काही जण असतं संध्याकाळची भांडी असतात जे चहा पाण्याची असतात, त्याच्यानंतर परत एकदा काही काहीतरी होतात. जेवणाची भांडी असतात, 3-3 वेळची भांडी आपण एकत्र जमा करून जर घासली ना तर खूप कंटाळा येतो आणि मग असं वाटतं की अरे आता माझी पाठ खूप दुखते, अरे काय करू मी, किती वेळ भांडीच घासते, असं बऱ्याच वेळ होतं. तुम्हाला जमत नसेल तर थोडी थोडी भांडी तुम्ही थोड्या थोड्या वेळेस घासा किंवा जे काही आपलं चहा पाण्याचा जो असतो तो असा छोटासा असा म्हणजे काहीतरी ठरवा, म्हणजे असं छान असं पोटभरीचं पण असेल संध्याकाळची वेळ आणि त्याचा जास्त पसारा देखील होणार नाही. अशा काहीशा गोष्टी थोड्याशा विचार करून थोड्याशा ठरवून जर तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या जेवणात म्हणा किंवा डे टू डे रुटीनमध्ये इम्प्लिमेंट केलात तर तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हे तर प्रिपरेशन असतंच, पण आजच्या ब्लॉगमध्ये मला अजून थोडंसं म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, पण ते मी उद्याच्या ब्लॉगमधनं शेअर करेन. उद्याचा किंवा परवाचा एक स्पेशल व्हिडिओ परत मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि तो खरंच तुमच्यासाठी स्पेशल असणार आहे. आणि अजूनही तुम्हाला कोणाला जर तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी इंट्रो व्लॉग्स पाठवायचे असतील तर तुम्ही इंट्रो व्लॉग्स पाठवा, कारण बऱ्याचशा मैत्रिणींचे मला इन्स्टावर DMs येत आहेत, कमेंट्स म्हणजे येत आहेत त्यांच्या क्वेरी की त्यांना कसं करायचं काय करायचं तर माहिती नाही. तुम्ही तुमच्या चॅनलबद्दलची 1 मिनिटाची माहिती चा व्हिडिओ शूट करून रेकॉर्ड करून माझ्या चॅनलवरसाठी पाठवा, म्हणजे तुम्ही तो मला इन्स्टावर मला पाठवा किंवा माझ्या ईमेल IDवर पाठवा. मी ऑलरेडी ईमेल ID share केलेला आहे, तिथे तुम्ही पाठवा. येणाऱ्या ब्लॉगमधनं मी तुमचं चॅनलचा जो काही व्हिडिओ माझ्या ब्लॉगमधनं ॲड करून अजून आपल्या 4 मैत्रिणीबरोबर पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.